नाशिक रोड रामनगर येथील शिखरेवाडी परिसरात घडलेल्या एका भीषण अपघाताने पुन्हा एकदा रस्त्यांच्या दुरावस्थेकडे लक्ष वेधले आणि या अपघातात रामनगर येथील रहिवासी जॉय निकाळजे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर त्यांच्यासोबत असलेली एक महिला गंभीर जखमी झाली. या घटनेनं परिसरात शोककळा पसरलेली असून प्रशासनाच्या निष्काळजीपणावर संताप व्यक्त होतो आहे. प्राप्त माहितीनुसार जॉय निकाळजे आणि त्यांच्यासोबत असलेली एक महिला वाहन क्रमांक एम एच पंधरा एच जे एकवीस नव्वद वरून प्रवास करत होती. शिखरेवाडी येथील स्पीड ब्रेकरवर त्यांचं वाहन हळू झालं असताना द्वारका येथून नाशिक रोडकडे जाताना अपघात रस्त्याच्या डिवायडरला लागून मागून येणाऱ्या कंटेनरनं क्रमांक सी जी तेरा बी सी ब्याण्णव एक्क्याऐंशी याजवळ वाहनाचा तोल गेला आणि जॉय निकाळजे कंटेनरच्या मागील चाकाखाली येऊन जागीच गतप्राण झाले. त्यांच्यासोबत असलेली महिला गंभीर जखमी झाली असून तिला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर शिवसेना उपमहानगर प्रमुख विक्रम यादव यांनी प्रशासन आणि कंत्राटदारावर तीव्र टीका केली. त्यांनी म्हटलंय की शिखरेवाडी येथील स्पीड ब्रेकरची उंची कमी अधिक आहे. वाहतुकीचे नियोजन पूर्णपणे गैर आहे. रस्त्यावर फलक आणि रिफ्लेक्टरचा अभाव आहे. या रस्त्याने यापूर्वी अनेक निष्पापांचा बळी घेतलाय, तरीही प्रशासन आणि कंत्राटदार यांच्याकडून कोणतीही सुधारणा होत नाही. त्यांनी या प्रकरणी प्रशासन आणि कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह रुग्णालयात पाठवण्यात आलेला असून जखमी महिलेवर उपचार सुरू आहेत. कंटेनर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच कंटेनर जप्त करण्यात आलेला आहे. पोलिसांनी प्राथमिक तपासात कंटेनरच्या बेदरकार वाहन चालकाला अपघाताचं कारण ठरवलेलं आहे. जॉय निकाळजेंच्या अकाली निधनाने त्यांच्या कुटुंबियांवर आणि परिसरात दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. स्थानिक नागरिकांनी रस्त्यांच्या दुरावस्थेवर आणि प्रशासनाच्या बेफिकिरीवर तीव्र नाराजी व्यक्त केली. या रस्त्यावर वारंवार अपघात होतात, तरीही प्रशासन झोपलेलं आहे का? किती जीव गमवावे लागतील, असं संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांनी दिलेली आहे. प्रशासन जागं कधी होणार? या अपघाताने पुन्हा एकदा रस्त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. नागरिकांनी आणि शिवसेना शिंदेगट विक्रम कदम यांनी रस्त्यांची दुरुस्ती, योग्य वाहतूक नियोजन आणि स्पीड ब्रेकरच्या मानकांचे पालन करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत प्रशासन आणि कंत्राटदार यांच्यावर कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत अशा घटना थांबणार नाहीत, अशी भीती व्यक्त करण्यात आलेली आहे. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिक रोड.